श्रीरामपूर नगर परिषद निवडणूक अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी पाहिली जाते. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर गेल्या काही दिवसांपासून विविध राजकीय प्रयोग सुरू असताना आजची घटना या तणावाला उधाण देणारी ठरली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वादातून पेटलेल्या वातावरणात काँग्रेस जिल्हाध्यक्षांचं अपहरण आणि मारहाण प्रकरण उफाळून आल्यानं शहरात खळबळ माजली. काँग्रेस आमदार हेमंत ओगले, नगराध्यक्षपदाचे उमेदवार करण ससाणे यांच्यासह कार्यकर्त्यांनी नगरपालिकेसमोर जोरदार आंदोलन छेडत आरोपींवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. सकाळी मॉर्निंग वॉकला निघालेल्या Sachin Gujar यांच्यावर सुमारे 7च्या दरम्यान कारमधून आलेल्या हल्लेखोरांनी अचानक हल्ला चढवला. जबरदस्तीने कारमध्ये बसवत त्यांचं अपहरण करण्यात आलं. या संपूर्ण प्रकाराचं CCTV फुटेजही समोर आलं. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जाहीर झाल्यापासून काँग्रेसच्या 3 उमेदवारांवर खोटे गुन्हे दाखल करून अर्ज माघारीसाठी दबाव आणला जात होता. अपहरणकर्ते स्वतःला हिंदुत्ववादी सांगत असले तरी हा शिवरायांच्या विचारांचा अपमान असल्याची प्रतिक्रिया आमदार ओगले यांनी दिली.
तो जे काही श्रीरामपूरमध्ये चाललं आहे दडपशाही ही अतिशय वाईट चाललेली आहे. 3 काँग्रेसच्या उमेदवारांवरती गुन्हे दाखल केले गेले, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं, धमकावलं गेलं की तुम्ही माघार घ्या, त्यांनी माघार घेतली नाही. मग आज सकाळी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांचं अपहरण केलं काही गुंडांनी, त्यांना घेऊन गेले जबरदस्तीने, गाडीत उचलून टाकलेलं आहे, घेऊन गेले निर्जन स्थळी. त्या ठिकाणी त्यांचे कपडे काढून मारहाण केली गेली, त्यांना जीवच मारायचं होतं, परंतु तिथं काही मॉर्निंग वॉकला लोक गेले त्यामुळे ते वाचले आणि त्यांनी त्यांच्या मोबाईलवरती दगड टाकला, त्यांच्या डोक्यातही दगड टाकायचा होता, पण ते नशिबाने वाचलेत आमचे जिल्हाध्यक्ष. आणि आज जे काही चाललेलं आहे ते एकदम चुकीचं चाललेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करून आज निवडणुकीचा पूर्ण प्रचार थांबवलेला आहे. आम्ही कुठेही प्रचाराला जाणार नाही आणि ज्यांना असं वाटतंय की इथं लोकशाही टिकवावी तर त्यांनी हे करणं चुकीचं आहे. त्यांना दडपशाहीच्या मार्गाने ही निवडणूक न्यायची आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन म्हणून काळ्या पट्ट्या लावून या ठिकाणी ज्या प्रशासनावरती दबाव आणून या सर्व प्रकार केले जात आहेत आणि परत त्या प्रशासन कमी पडलं म्हणून गुंडांचा वापर करतो, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जे समोरचे आहेत त्यांना आता 100% खात्री पटलेली की आम्ही आता हरत आहोत आणि त्यासाठी पूर्ण ताकद प्रशासनाचा वापर झाल्यानंतर आता गुंडाचा वापर चालू केलेला आहे. संजीवनी हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे, त्यांच्या छातीत प्रचंड आता वेदना होत आहेत, आता माहीत नाही कारण आता पोलीस स्टेशनमधून डायरेक्टली त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलेलं आहे, तिथं आता ते उपचार घेत आहेत.
काँग्रेसने श्रीरामपुरातील सर्व प्रचार बंद केला असून निवडणूक दहशतीच्या जोरावर लढवली जात असल्याचा आरोप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण ससाणे यांनी केला. या संपूर्ण प्रकरणामागे पालकमंत्री असल्याचा थेट आरोप त्यांनी केला.
नाही, हे सगळं पालकमंत्री आणि भाजपचे सगळे नेते लोक हे करतायत, कारण की मागच्या 4-5 दिवसापासून आमच्या 3 उमेदवारांना महाविकास आघाडीच्या रात्री अपरात्री पोलिसांनी जाऊन अटक केली, खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये उचलून नेलं. गुन्हे दाखल करायच्या अगोदर एका माजी खासदाराकडं लोणीला घेऊन गेले आणि फॉर्म विड्रॉ करा अशा प्रकारची दडपशाही त्यांनी केलेली आहे. त्याच्यावरही न थांबता आज कळस केला की आमचे सर्वांचे आधारस्तंभ जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सचिनदादा गुजर हे सकाळी मॉर्निंग वॉकला जात असताना काही समाजकंटकांनी तू आमच्या नेत्याच्या विरोधात बोलतो का किंवा पालकमंत्र्यांची बदनामी करता का अशी शिवेगाळ करून अक्षरशः उचलून गाडी टाकून नेऊन त्या मरीच्या वाड्याकडे टिळकनगरकडे नेऊन त्यांचे कपडे काढून त्यांना मारहाण केली. हे म्हणजे बिहार आणि UP सारखं काम झालेलं आहे की आपण स्वतःचे मतसुद्धा मांडू शकत नाही. आज खऱ्या अर्थाने संविधान दिन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना आपलं मत मांडण्याचे स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु हे काय चाललं आहे त्याच्यामुळं आम्हाला या निवडणुकीशी काही घेणं देणं नाही, परंतु जी ही प्रवृत्ती आहे ही थांबली पाहिजे याचा निषेध करण्यासाठी आणि ज्या समाजकंटकांनी ही घटना केलेली आहे त्यांना जास्तीत जास्त कडक शासन झालं पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
दरम्यान पोलीस ॲक्शन मोडवर येत या प्रकरणातील 6 जणांच्या सहभागाची माहिती समोर आली आहे. तिघांना ताब्यात घेतलं असून अपहरणासाठी वापरलेली कारही जप्त करण्यात आली. दुचाकीवरून 2 आरोपी गुजर यांचा माग काढत असल्याचं प्राथमिक तपासात उघड झालं. या घटनेमागे राजकीय षडयंत्र असल्याचा काँग्रेसचा आरोप असताना मारहाण करणाऱ्यांपैकी एकाचा कबुली जबाब मात्र समोर आला. निवडणुकीच्या कॉर्नर मीटिंगमध्ये गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रागाच्या भरात हल्ला केल्याची कबुली शिवप्रहार संघटनेचे कार्याध्यक्ष चंद्रशेखर आगे यांनी दिली. गुन्हा दाखल झाल्यानंतर जामीनही घेणार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं.
जय श्रीराम, जय शिवराय. काल रात्री सोशल मीडियावर श्रीरामपुरातील एका वार्डातून काहीतरी भाषणाचा एक व्हिडिओ आला होता. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या एका काँग्रेस नेत्याने केला होता. Sachin Gujar नावाची ती व्यक्ती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून शिवाजी शिवाजी असा मुद्दा म्हणून जाणून बुजून तो शिवभक्तांचे मन दुखवण्यासाठी हा तो भाषणात तो वक्तव्य तिने त्या ठिकाणी तिथे केलेलं आहे. याचा राग मी हा व्हिडिओ काल संध्याकाळी सोशल मीडियावर पाहिला आणि रोज सकाळी उठून मी व्यायाम करत असतो, रनिंगला जात असतो. बेलापूर रोड येथे जात असताना मला सदर व्यक्ती Sachin Gujar तिथं दिसला. तर मी त्या सचिन गुजरला म्हटलं, अरे बाबा तू शिवाजी महाराजांबद्दल असा अपशब्द का वापरतो, अरे का रे का करतो? तो म्हणे का तुझा बाप लागतो का म्हणे तो, असं बोलला. त्याच्यामुळे माझा अजून राग अनावर झाला. मग मी त्याला 2-3 फटके तिथं बेलापूर रोडला मारले मी त्याला त्या ठिकाणी. आणि मग तो तिथून निघून गेला आणि मी माझं निघून आलो तिथं. कारण की शिवाजी महाराजांबद्दल असं चुकीचं वक्तव्य आम्हाला सहन होणार नाही. आम्ही एक हिंदुत्ववादी चळवळीतील कार्यकर्ते आहोत. आम्ही शिवप्रहार संघटना श्रीरामपुरात चालवतो. आम्हाला महाराजांचा अपमान सहन होणार नाही एवढंच, आणि याच्यापेक्षा दुसरं तिथं काही नाही. आणि किडनॅपिंग बिडनॅपिंग केलं असं ते सोशल मीडियावर व्हायरल करू राहिले, हे चुकीचं आहे. मी शिवाजी महाराजांसाठी केलंय, 2 फटके त्याला मारले तर मारलेच, मी खोटं बोलणार नाही, जे केलंय ते मान्य करणार सगळ्या सोशल मीडियावर अख्ख्या श्रीरामपुरात. आणि काय दाखल करायचं ते करा, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करा, काय करायचं ते करा. मी जामीन सुद्धा घेणार नाही महाराजांसाठी. मी सर्वस्वी काही पण करील, माझा जीव पण अर्पण आहे महाराजांसाठी. महाराजांच्या चरणी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी चंदू आगेचा जीव हा अर्पण आहे. त्याच्यामुळे मी घाबरत नाही कोणत्या गुन्ह्याला, काय करायचं ते करा. पण जे चुकीचं केलंय ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. त्यांनी स्टेटमेंट चुकीचं दिलं म्हणून तो सकाळी मला तिथं दिसलं येताना बेलापूर रोडवर, मी त्याला जाब विचारला का अरे शिवाजी महाराजांबद्दल तू असं चुकीचं का बोलला? तर तो मला म्हणे तुझा काय संबंध आहे, म्हणे तुझं कोण लागतो, तुझा बाप लागतो का? मी दिले त्याला दोन कानाखाली मारून ठेवून दिले, मी त्याला दोन टेकून दिल्या कानाखाली मारून. याच्यापेक्षा दुसरं तिथं काही झालेलं नाही.
अपहरण, मारहाण प्रकरणामुळे निवडणूक आता नव्या वळणावर पोहोचली असून मुद्दा थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीवर केंद्रित झाला. तब्बल 40 वर्षांच्या मागणीनंतर पालकमंत्री विखे पाटलांनी नुकताच अश्वारूढ पुतळ्याचा प्रकल्प पूर्ण केला होता आणि तोच मुद्दा आता निवडणूक प्रचाराचा केंद्रबिंदू बनल्याचं स्पष्ट होतं. सध्या काही आरोपी ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. मात्र निवडणुकीच्या उंबरठ्यावर शहरातील वातावरण चांगलंच तापल्याचं चित्र दिसतंय. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Shrirampur.